भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं कामगार दिनी पक्षाच्या दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं 1 मे कामगार दिनी दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, कामिनी आडम, सुनंदा बल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या शहीदांना अभिवादन करून सोलापूर महानगरपालिका स्थापना दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. प्रजानाट्य मंडळाचे शाहीर प्रशांत मॅकल, अरुण सामल, चंद्रकांत मंजुळकर आणि सहकलाकारांनी क्रांतिगीतं सादर केली.
लाल झंडा लेकर कौम में आगे बढ़ते जाएंगे, तुम नहीं रहे इसका गम है पर फिर भी लड़ते जाएंगे. कृषक श्रमिक के हर समूह से उठ रहे हैं आज नारे क्रांति के, कृषक श्रमिक के हर समूह.
में कामगार दिन चिराई हो, लाल झंडे को लाल सलाम, लाल झंडे को लाल सलाम.
प्रास्ताविक सीटूचे राज्य महासचिव MH Shaikh यांनी केलं. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी तर आभार दत्ता चव्हाण यांनी मानले.